आज आपण rava appe बनवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी आपण रवा घेतला आहे. एक वाटी रवा टाकून घेऊया. रव्यामध्ये छान पाणी टाकून घेऊया. रवा आपल्याला 15 मिनिट भिजवून ठेवायचा आहे. त्याच्यासाठी पाणी टाकून घेऊया. थोडं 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 करत पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकून नाही घ्यायचं. रव्यामध्ये असं पाणी टाकत भिजवून घेतो आहे आपण. तोपर्यंत आपला रवा असा 15 मिनिट भिजतो, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. 2 कांदे कापून घ्यायचे, बारीकसे असे कांदे कापून घ्यायचे 2. तोपर्यंत आपलं पीठ चांगलं भिजत आहे. थोडासा कांदा, मिरची, कॅरेट पण आपण टाकू शकतो. खायला पण मस्त लागतात, सर्व असे खाऊ शकतात. कांदा बारीक असा कापून झालेला आहे आपला. कांदा टाकून घ्यायचा थोडा. त्याच्यानंतर आपण दही टाकून घेत आहे. 3-4 चम्मच दही टाकून घ्यायचं. सर्व मिक्स करून घेऊया. बघा अशा प्रकारे बॅटर व्हायला पाहिजे आपला. खाण्याचा सोडा टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया. आता भांड्याला तेल लावून बॅटर टाकून घेऊ. झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. नाश्त्याला आपण लगेच तयार करू शकतो 15 मिनिटामध्ये. सर्व भांड्याला असं तेल लावून घेतलं आहे. आता बॅटर टाकून घेऊया. असं बॅटर टाकून घ्यायचं आपल्याला. खूप सोप्या पद्धतीने बनणारे असे आहेत. झटपट बनणारा नाश्ता आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर आता झाकण ठेवून घेऊया आणि गॅसवरती 4 मिनिट होऊ देऊया. आपले 3-4 मिनिट होतात तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. 3-4 मिनिट झालेले आहे. थोडंसं असं तेल टाकून पलटी करून घेऊ. बघू शकता कसे मस्त फुललेले आहेत. 2-3 मिनिट होऊ देऊया आणि गॅस बंद करून घेऊया. 3 मिनिट झाले, आपले आप्पे असे तयार आहेत. खोबऱ्याची चटणी करण्यासाठी आपण मिरची घेतली, लसूण, भाजलेले शेंगदाणे, खोबरं घेतला आणि कोथिंबीर घेतला आहे. सर्व आता मिक्सरने आपण ग्राइंड करून घेऊया. चटणी आपण अशी ग्राइंड करून घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तेल तापलं आहे, जिरं टाकून घेतलं आहे, मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी अशी तळतळली तेलामध्ये. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊया, चटणी टाकून घेऊया.
वाव, अशा पद्धतीने चटणी बनवली तर खूपच छान लागतं आप्पेसोबत खायला. आणि अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. सर्व करून घेऊया. वाटीमध्ये आपण चटणी टाकून घेतली. अशा प्रकारे आपले आप्पे आणि चटणी बनवून तयार आहे. बघू शकता कसं सॉफ्ट सॉफ्ट असं झालेलं आहे. सकाळचा असा नाश्ता लगेच 15 मिनिटात तयार होणारा असा नाश्ता आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.